राज्यातील सर्व बहिणींकरिता रक्षाबंधनाची लाडकी बहीण योजनेचे उपहार दिल्याने राज्यातील लाखो बहिणींच्या खात्यात रक्षाबंधन उत्सवाच्या आधीच 1,500 रुपये जमा झालेत. अशात आता सर्व बहिणींच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर दिसून येत आहे. यामुळेच रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व लाडक्या बहिणींसोबत ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. तर amravati येथून भाजपा महिला मोर्चा वतीने फडणवीस यांना लाखो राखी पाठवण्यात आल्या. महायुती सरकारने राज्यातील सर्व बहिणींकरिता लाडकी बहीण योजना सुरू केली असून यात रक्षाबंधनाच्या पर्वावर हजारो लाखो बहिणींच्या खात्यात 1,500 रुपये सुद्धा प्राप्त झाले आहेत. अशात आता सर्व बहिणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. यानिमित्त 18 ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथील अंधेरी पूर्व मनपाच्या मैदानावर लाडक्या बहिणींसोबत संवाद साधला. यावेळी ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे देवेंद्र फडणवीस यांनी सर्व बहिणींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देत राखी बांधली. तर दुसरीकडे amravati भाजप महिला मोर्चा वतीने 18 ऑगस्टच्या दुपारी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे भव्य रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यात 3000 राख्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आल्यात. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्व मान्यवरांनी आपले मनोगत सुद्धा व्यक्त केले. या कार्यक्रमाला राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे, आमदार प्रताप अडसड, राजेश वानखडे, भाजप प्रवक्ता शिवराय कुलकर्णीसह अनेक महिला उपस्थित होत्या.